नमस्ते, स्मिताज गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण सोयाबीनची रेसिपी करतोय. त्यासाठी मी एक बाउल भरून सोयाबीन घेतले होते. पातेलीमध्ये पाणी चांगलं गरम केलं आहे, त्याच्यात पाव चमचा मीठ घातला आणि सोयाबीन घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलेत. आता आपण गॅस बंद करूया आणि वरती झाकण ठेवून पंधरा मिनटं मुरायला ठेवूया. इथे मी आलं, चार हिरव्या मिरच्या घेतल्यात, लसूण पाकळ्या घेतल्यात आणि कोथिंबीरीची देठं घेतलेत. ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याची जाडसर अशी पेस्ट तयार करून घेऊया. ती बाजूला ठेवूया. इथे सोयाबीनला पंधरा मिनटं झालेत, चाळणीवरती काढूया आणि व्यवस्थित त्याचं पाणी निथळून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण त्याची जाडसर अशी मिक्सर तयार करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे चांगलं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे जाडसर असं. ते आपण आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. इथे मी दोन उकडलेली बटाटे घेतलेत, ते आपण बारीक किसणीवर किसून घेऊया. किसणीवरच किसून घ्यायची म्हणजे मिक्स करायला चांगलं पडतं, मध्ये मध्ये बटाट्याचे तुकडे राहत नाहीत. असे आपले दोन्ही बटाटे किसून झालेली आहेत. इथे मी अर्ध लिंबू घेतलं आहे, ते आपण त्याच्यावरती पिळून घेऊया. त्यातच आपण दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालूया आणि आपण जे वाटण वाटून घेतलं जाडसर असं ते त्याच्यामध्ये घालूया. त्यातच अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ घालूया. आणि इथे मी थोडीशी कोथिंबीर घेतली बारीक चिरून, ती घालूया आणि हाताने सर्व मिश्रण एकजीव करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करायचं. असं आपलं मिश्रण छान तयार झालेलं आहे, ते पण आपण बाजूला ठेवूया. इथे मी दोन चमचे मैदा आणि दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले, त्यात थोडं थोडं पाणी घालून त्याची पातळ अशी स्लरी तयार करून घेऊया. पाणी एकदम नाही ओतायचं, थोडं थोडं घालायचं आणि त्याची व्यवस्थित अशी पेस्ट तयार करूया. अशी मस्त पेस्ट तयार झालेली आहे, ती पण आपण बाजूला ठेवूया. इथे मी कॉर्नफ्लेक्स घेतलेत एक पॅकेट भरून, ते आपण ताटात काढून घेऊया आणि त्याचा बारीक चुरा करूया. ग्लासाच्या साहाय्याने त्याचा बारीक चुरा करून घेऊया. तुम्ही मिक्सरला पण करू शकता, पण मिक्सरला एकदम पावडर होती त्याची, म्हणून असा जाडसर असा ग्लासाने आपण चुरा तयार करणार आहोत. असा आपला कॉर्नफ्लेक्सचा चुरा पण तयार झालेला आहे. आता आपण जे मिश्रण घेतलं त्यातला एक छोटासा गोळा घ्यायचा आणि त्याला असा लांबट आकार द्यायचा नगेट्ससारखा. तो स्लरीमध्ये बुडवून असा छान आकार द्यायचा त्याला, लांबट असा. स्लरीमध्ये बुडवून तो आपण जे कॉर्नफ्लेक्स बारीक केलेत त्याच्यावरती घालायचा आणि सर्व बाजूनी त्याला कॉर्नफ्लेक्स व्यवस्थित लावून घ्यायचे. असे आपण सग थोडेसे आधी करून घेऊया. असे मी इथे एक पाच सहा करून घेतलेले आहेत. गॅसवर तेल पण मी तापत ठेवलं आहे, तेल चांगलं तापलं आहे. आता हे नगेट्स आपण तेलामध्ये चांगले गोल्डन कलर येईपर्यंत तळून घेणार आहोत. मस्त नगेट्स त्याचे तयार होतात, वरून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट असे, खायला पण खूप छान लागतात. पावसाचे दिवस चालू आहेत, काहीतरी गरमागरम खावंसं वाटतं, तर असं कधीतरी संध्याकाळच्या वेळेस तुम्ही नक्की ट्राय करा. असे आपले नगेट्स दोन्ही साईडनी उलटसुलट करून मस्त असे बदामी रंगावरती तळून घ्यायचे. असे आपले नगेट्स तयार झालेले आहेत, ते आपण आता टिश्यू पेपरवरती काढून घेऊया. असे आपले नगेट्स तयार आहेत. गरमागरम नगेट्स सॉसबरोबर सर्व करा. नक्की ट्राय करून बघा.